विषय असा झालता, मी आलतो सकाळ सकाळी दुकानात आणि दुकानात आल्या आल्या सगळ्यांची कामं चालू होती. ती कामं म्हणजे अशी होती, आज सगळं सेलिंगचं काम चालू होतं आणि बाहेर सगळं लाईटीन जोडायचा विषय चालू होता. शाहूवाडी पासून अर्धा ते एक किलोमीटर असणाऱ्या अंतरावर करंजोशी गावात एक छोटंसं दुकान म्हणजेच डीके चिकन म्हणून एक दुकान आहे. शंभर टक्के दुकानाला व्हिजिट करा. आपण आपल्या दुकानचं सगळं वायरिंगचं काम एस एस इलेक्ट्रिक्सला दिलेलं. सगळी वायरिंग व इतर लाईटची कामं पण तुम्हाला यांच्याकडे करून भेटतील. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बांबोड्यात सगळ्यात जास्त प्रसिद्ध असणारे दोन गणपती. त्या दोन गणपती मधला एक गणपती म्हणजे श्री व्यंकटेश तरुण मंडळ बांबवडे यांचा चिंतामणी गणपती. मंडळाने गणपतीच्या डेकोरेशनसाठी म्हणजेच देखाव्यासाठी केलेले कष्ट तुम्ही पाहू शकता. या आजूबाजूला उंचीला सोळा फूट असणारी ही चिंतामणी गणपतीची मूर्ती आहे. जसा पुण्यातला हलवाईवाला गणपती तसाच हा नंदुशेठ यांचा गणपती. गणपतीच्या अंगावर असलेले सोन्याचे आभूषण तुम्ही पाहू शकताय. नंदुशेठ यांचा चिंतामणी गणपतीचं दर्शन घेऊन मी चाललेलो यश बुवाकडे. श्री नेताजी तरुण मंडळ बांबवडे यांचा सोनार पेठेचा राजा म्हणजेच श्रीमंत दगडूशेठ याचं दर्शन घ्यायला मी आणि यश येतोय. शंभर टक्के नवसाला पावणारा म्हणजेच हा सोनार पेठेचा राजा. या सोनार पेठेच्या राजाची स्थापना ही दोन हजार साली झालेली. गणपतीला चांदीचे आभूषण अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. सोनार पेठेच्या राजाची उंची ही साडेपाच फूट अशी आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडला असला तर शंभर टक्के फॉलो आणि लाईक मारा.